लाडक्या बहिणींनो, चला व्हिडिओ पूर्ण बघा. आज तुमच्यासाठी फारच महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तुम्हाला पंधराशे रुपये जे मिळाले तो होता सतरावा हप्ता. सतरावा हप्ता तुम्हाला मिळाला, बरोबर. आता तुमच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि हे तीन हजार रुपये वाटप कधी सुरू होणार त्याची तारीख मी तुम्हाला सांगतो. हो, तारीख मी तुम्हाला सांगतो. अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे आणि माझी एकच विनंती आहे, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा. फारच महत्त्वाची माहिती तुम्हाला आता मी सांगतो. हे बघा, तीन हजार रुपये वाटप जे होणार आहे, ही तीन हजार रुपये वाटप अठरावा हप्ता प्लस एकोणीसवा हप्ता या दोन महिन्याची वाटप आहे, दोन हप्त्याची वाटप आहे आणि ही वाटप चौदा तारखेच्या पहिलेच होईल असं बोललं जात आहे, चर्चा आहे. ओके.